त्याच्या भोवताल काय करायचं? कूप. इकडे आपण गावातल्या भाषेत कूप म्हणतो, त्याला चांगल्या भाषेत कुंपण म्हणतात. ठीक आहे, काय म्हणतात? ठीक आहे, फेक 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 ना. बरोबर आहे, ती वाचवलं स्वतःला. हां, ठीक आहे. हां, असंच जर समजा आता सुरू आहे व्हिडिओ. अशाच प्रकारे जर आपल्याला आपल्या घराचं संरक्षण करायचं असेल तर घराच्या भोवताल देखील काहीतरी केलं जातं. त्याला काय म्हणतात? वॉल कंपाऊंड हा इंग्रजी शब्द आहे. ठीक आहे. भिंतीचं कुंपण. याच भिंतीच्या कुंपणाला आपल्या मराठी भाषेत आणखी एक चांगला शब्द आहे, त्याला काय म्हणतात? कोण सांगेल? हां, माझ्याकडे कशाला फेकला तू? हां, फेक एखाद्याकडे डोळे लाव. हां, पल्ला लागला. त्या नावाचा पाठ तुम्हाला अभ्यासायला आहे, तो आपण आता अभ्यासणार आहोत. काय म्हणतात? गढी म्हणतात. काय म्हणतात? गढी. तुला तर पाठ कथा माहीत होती म्हणून तू बरोबर सांगितलं. तर आज आपण काय शिकणार आहोत? गढी ही कथा शिकणार आहोत. व्हिडिओ बंद कर.